उठलं सुटलं की फक्त एकच कमेंट, तू मंगळसूत्र का नाही घालत, का नाही घालत. शेवटी कंटाळली आणि आज दसऱ्याच्याच दिवशी मी मंगळसूत्र बनवून घेतलं. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. आज आहे विजयादशमी, तर तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून विजयादशमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मी रोज म्हणते की मी उद्या सकाळी लवकर उठेल. आज कालही मी तोच विचार केला होता की उद्या सकाळी दसरा आहे तर मी 6 वाजताच उठेल आणि मी उठली पण, पण परत जाऊन झोपली, कारण की उठायची इच्छाच होत नव्हती ती. शेवटी मग मी 7 वाजता उठली. सर्वात आधी घराला झाडू मारून घेतला, घरातला सर्व कचरा काढला, हॉल, किचन, बेडरूम, घरातला, अंगणातला. त्यासोबतच बाहेर पाणी पण मारलं, खराट्याने घासून पण घेतलं अंगण. घरातले बाकीचे मंडळी सर्व अजून झोपलेलेच आहेत. पाणी मारल्यानंतर मी इथे रांगोळी पण टाकली. रांगोळीचे आणि माझे 36चे आकडे आहेत, पण आज सण होता म्हणून मी रांगोळी काढली. मी तुम्हाला सांगितलेलंच, रोज मी रांगोळी काढत नाही, पण सण असला तर नक्की काढते. आतमध्ये आल्यानंतर पटकन ब्रश करून घेतला. उठ गा, किती वाजले? हा सण आहे ना आज. मेरी तरफ देख जरा नजरे उठा के. इकडे बघ. जाऊला एवढं मी उठा उठा म्हटलं आणि माझ्याकडे बघा, जाऊन अजिबात बघितलं नाही. मग मी माझं तोंड पाडून आली माझ्या किचनमध्ये. आजकाल मी माझं खूप वेट कमी केलं, त्यामुळे मला साडी वेअर करायला खूप आवडत आहे. तशी तर मी दसरा आणि 14 एप्रिलला साडी वेअर करायची. आज दसरा होता म्हणून साडी वेअर केली. तसं तर साडी मला नेसायला खूप आवडते, पण साडी घातल्यानंतर मला जास्त पटापट कामं आवरता येत नाही, त्यामुळे मी डेली साडी घालत नाही. तर असो, सर्वात आधी मला सांगा मी साडीमध्ये कशी दिसते. यापुढेही मी आता जास्त तर साडीच घालण्याचा प्रयत्न करत जाईल. थोडा वेळ का होईना पण साडी वेअर करत जाईल. एक उठलंही नाही तर बिस्किटवर, एक उठलंही नाही तर मोबाईलवर. जॉईंट फॅमिली म्हटल्यानंतर पहिला तर असतं आमच्या नाश्त्याची तयारी. सर्वात आधी मी नाश्त्याची तयारी घेतली. नाश्त्याला मी चपाती आणि बटाट्याची भाजी बनवली, कारण आमच्या घरी पहिला तर सर्वांना चपाती आणि भाजीचाच नाश्ता लागतो. इथे छोटीशी पूजा मांडली. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. वेरमणि सिक्खापदं समादियामि. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. ते झाल्यानंतर आम्ही दोघींनी इथे नाश्ता करून घेतला. ते झाल्यानंतर पहिला मी मीनूच्या रूममध्ये आली आणि थोडासा इथे मटका केला, कारण की साडी वेअर केली म्हटल्यानंतर मी जराशी शायनिंग तर मारणारच ना. जाऊन त्यांच्या वर्दीची पण पूजा केली. बिट्टू त्यांना मदत करत होती. भाऊजी दरवर्षी हारच घेऊन येत असतात, असे फुलांचे हार बनवायची गरज पडत नाही. पण यावेळेस सासऱ्यांनी फक्त फुलं आणले, हार अजिबातच आणले नाही. त्यामुळे मी इथे एक तोरण बनवलं. आणि कारण की दसरा म्हटल्यानंतर एवढी कामं असतात, त्यामध्ये हे काम, घरी मुलं सांभाळायला कोणी नाही आणि मदतीलाही कोणत्या कामाला कोणी नाही, त्यामुळे मी गाडीसाठी हार वगैरे काही बनवले नाही, फक्त एक तोरण बनवलं. ती लाज दिसत आहेस मरीज, एकदम मरीज. एक तर सकाळी उठली तर पहिला तर नेपालीच दिसत होती, पूर्ण डोळे सुजलेले.
हे पकड ग, हे मी लावते.
आता डोळे सुकले का माझे?
हा, आता कमी झाले ना डोळे. मगाशी खूप होते उठल्याबरोबर.
बरी थकवा झाला मला असं शरीर.
तू तिकडे बांध आधी.
कुठं आहे? खिडकीला?
खिडकीला बांध आणि तो हे ना बलमध्ये टाक. पहिला हे सरकव थोडे. बलमध्ये तिथे गुंडाळ.
असं?
वर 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 वर.
एवढं फुलाची कमतरता आहे का?
अगं असे सरकवत नाही का ते?
घेऊन निघाली.
असे आजूबाजूला असे सरकवते ना. खूप जवळजवळ आहेत ना ते.
थोडस लांब घेऊन.
इथे बांध आता. माझी तर उंची पुरत नाही. भगवान ने मुझे इतना छोटा बनाया क्यों है? बनाया ही तो अच्छे बना देते. ते ॲडजस्टमेंट करून आम्ही आता लावलं आहे, कारण इथे खिडे वगैरे नाही आहेत, तर इथे बांधलं आहे. आता त्या खिडेला. व्हेरी गुड, बहुत आगे जाओगे तुम लोग. घरात एवढं काम करूनही तुमचं कौतुक कोणी करत नसेल तर स्वतःचं कौतुक स्वतःच करायचं बरं का, जसं की मी करते. आता मी याला इथे आंब्याचे पत्ते लावून घेते. ओ वाव, दाखव बेटा. दे मम्मा, दे माझ्या बेटा. सोड हे सोड. तुला फुलं कापायला नाही ठेवलं बेटा इथे आपण. आता बघ कसे झाले.
वरच्या पायरीवर आहे. अरे बापरे, माझी तब्येत खराब झाली.
तू तर म्हणते बिट्टू खूप मदत करते. आ, तू तर म्हणते बिट्टू खूप मदत करते. ती बिट्टू तर मदत नाही केली ती बरी.
नाही, बिट्टू आरूच्या एवढी असती तर सांगत असती मी की मम्मी हे मी पूजा करते, मम्मी ते करते, मी इकडचं सजावट करते, तुम्ही हे करा.
हा. तेवढं केलं असतं.
कितीतरी मदत झाली असती मुलीची. बिट्टू.
तुझ्या गाडीला पण करायचं का?
हो ना, दे ना.
कर ना तू आता.
बापरे.
चालवता तुम्ही न करायला होता मला. वा, तिने काढलेला धागा गुंडवू, तिने तो गोळा केला, सर्वीकडे पसरवलेला. मी म्हटलं काय करते का, तर म्हणते मी त्याचा नूडल्स करते. पिलू, काय करते याचा? आहा, हे धाग्याचं काय करतेस?
नूडल्स बनवत आहे, मॅगी बनवत आहे.
नूडल्स मॅगी?
हा.
बरं, ठीक आहे.
तुला आवडतं ना?
हो, मला खूप आवडते. हो, मला नूडल्स आवडतात ना.
मम्मीला मॅगी आवडते.
बरं.
तिच्या बहिणीला दे आ.
हो हो.
तुम्ही दोघी खावा.
हो, तिच्या बहीणला दे हा, तुम्ही दोघी खावा हा. तू काय घालणार आहे संध्याकाळी?
हेच कपडे घालणार.
हे
माझ्याकडे कपडेच तर नाही आहे.
दसरा आहे ना.
माझ्याकडे कपडेच नाही, जाऊन बघ कपाटात काहीच नाही.
रब से डरो बहन जरा, ऊपर वाले से डरो जरा, ऊपर वाले से.
कपडेच नाही, खरंच नाही आहे. माझ्याकडे कपडेच नाही, कपडे असले तर काही वाटत नाही.
अरे मग तू आज आम्ही बिट्टू आणि माझी कपड्यांची टीमिंग आहे मस्त. तिचा पण पर्पल कलरचा ड्रेस आणि माझी पण पर्पल कलरची साडी आणि माझ्या मिस्टरांचं पण पर्पल कलरचं शर्ट. तुम्हाला सांगितलेलंच आहे, तिचे दोन बाया तिथे गोष्टीचा महापूर आलाच. घरातली कामं राहिली तरी चालतील, पण गोष्टीमध्ये डिस्टर्ब अजिबात नाही.
सर्वच म्हणते ते येत काहीच नसते तिला, पण ते म्हणायला काय जाते, म्हणायला काय जाते.
आपल्यासारखं आपण लहानपणी कोणतं गाणं आलं नाही तरी चालेल, आपण सूर लावायचा.
क्या चलता है नीचे
नाही ग, येते ना ग. हा, नीचे उंदूर सोता है.
नीचे ना तिला तो फ्लाईट मोडवर टाकून कोणी दिला,
तिनेच टाकला असेल,
डाटा बंद करून फ्लाईट मोडवर टाक.
तिनेच टाकला असेल. ती डाटा ऑन करायला गेली असेल आणि तिने ते फ्लाईटच बंद केलं. चला तर मग आता साडी काढली बाबा. खूप मला असं किची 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 होत होतं. सवय नाही ना ती, सवय नसते की कसं वाटते. आणि एकदम परत संध्याकाळी साडी वेअर करायची. आता सुरुवात केली आहे वांगे बटाट्याची भाजी. आज होगी वांगे बटाटे की भाजी. या बाईला म्हटलं गरम होत आहे, रूममधला कूलर लाव, त्यावर उत्तर काय देते मला ही, म्हणजे मी विनाकारण माझ्या कूलरला त्रास नाही देत म्हणते. वेडी आहे. लाव ग. हा हो, आले, आला आला, धन्यवाद. खूप गरम होत आहे, पाऊस पडतो वाटते संध्याकाळी. बिट्टू, मम्मीला पाठवून दे ग इकडे खीर बनवायला. मम्मी खूप छान करते, मला येत नाही ना. आवाज नाही येते का माझा? मॅडम झोपल्या काय? अरे खीर करा ना म्हटलं, खीर. ऐकायला येते पण मुद्दाम करते ना माहिती. आवाज येतोय तिला इकडे. हो ना, मोबाईल बघत आहे ना ती बिट्टू, ते बघ. हो साहब जी, अच्छे से धोना.
काय झाली धुतलू? अरे, आताच तर गेले तुम्ही. हे अजून मसालाही भाजलेला नाही माझा बघा. हाँ. ये मजाक था क्या? अभी तो मेरी सब्जी तक बनी नहीं और तुम्हारी गाड़ी धोकर हो भी गई. हे
केक.
ओ, छान आहे.
पहिला केक खाते.
नाही, मला नाही खायचं आहे. तर इथे आमची डिओ गाडी धुवून झाली आहे. आता बिट्टूचे पप्पा त्यांची गाडी धुत आहेत. तुझं काय सुरू आहे फ्रीज खोलून?
मी ते केक
हा, मग फ्रीज बंद कर. बापरे, अरे केक नाही आहे ना तो, त्याला फ्रीजमध्ये नाही ठेवायचं. काय म्हणाली? सुनाई नाही दिया ना, जोर से बोलो ना.
ड्युटी आहे माझी.
हा, तू तर म्हणाली मी सुट्टी घेतली.
टाकली होती मी,
वा बहन.
पण मंजूरच नाही केली, लावून ठेवली ड्युटी. काय करायचं ते करा.
मग तुझा काय विचार आहे? जायचा? जाऊ नको, राहू दे आजच्या दिवस. काय होते, आजची ड्युटी नाही नाही. बापरे काय बापरे, असं करायचं मग नसते तर. गॅसची पण पूजा करून घेतली, तिथे फुल ठेवलं. त्यासोबतच माझ्या शिलाई मशीनची पण पूजा केली, तिथे पण फुल ठेवलं. स्कूटीची पूजा तरी जाऊन करूनच घेतलेली. त्यासोबतच फोर व्हीलरची पूजा सकाळीच झालेली. आर्यनची सायकल, आर्यन तर बस सायकल घेऊन फिरतच आहे सुट्टी असल्यामुळे. राहिली मिस्टरांची गाडी, तर मिस्टरांच्या गाडीला पण फुल ठेवून ओवाळून घेतलं. जेवण झालं, थोडा वेळ बसली नाही तर 4:30 वाजले. तर झाडू मारला, अंगणात पाणी टाकलं. आता रांगोळी काढायची आहे, सर्वात मोठा टास्क. आणि माझ्याकडे कलरसुद्धा नाही आहेत, त्यामुळे जे आमच्या इथे हार बनवण्यासाठी आणलेले होते फुलं झेंडूचे, त्याचीच मी आता रांगोळी बनवणार. तशी तर रांगोळी येत नाही, पण थोडीफार येते, म्हणजे जमते. असं नाही की अजिबात येत नाही, पण येते. तर इथे इंटरनेटवर बघून मी एक रांगोळी बघितली, सेम टू सेम मी तशीच काढण्याचा प्रयत्न केला, पण फुलंही कमी पडले. कशी बशी रांगोळी करून घेतली, कारण की माझं नशीबच फुटकं आहे, फुलंही कमी आणि त्यात रांगोळी नाही. यावेळेस मी रांगोळीकडे लक्षच दिलं नाही. तर अशी छोटीशी रांगोळी मी बनवली. नंतर आता केलं फेस वॉश करते, थोडीशी तयारी करायला जायचं आहे बाहेर. ते कशासाठी? आता तयारी करून मी कुठे जात आहे ते पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागेल. मी घेतली माझी पर्स. आज माझी पर्स अजिबातही रिकामी नाही. पर्समध्ये भरपूर असे पैसे घेतले आणि मी निघाली. बिट्टूला मी आधीच तयारी करून घेतलं होतं फ्रॉक वगैरे आणि तिच्या वेण्या वगैरे, कारण घरी आल्यानंतर मग तिची तयारी करायची गरज नाही.
डायरेक्ट गेलो आम्ही सोनाराच्या दुकानामध्ये. बिट्टू कशी दिसते, छानसा फ्रॉक घालून. जसं मी इंस्टाग्राम ओपन केलं, त्यावरती व्हिडिओ टाकणं अपलोड केले, तेव्हापासून साधारणतः आत्तापर्यंत मला एकच कमेंट येत असते, ती म्हणजे माझ्या मंगळसूत्राबद्दल की तू मंगळसूत्र का घालत नाही, का घालत नाही. तर त्या मंगळसूत्राची खूप मोठी अशी स्टोरी आहे, ते मी तुम्हाला कधीतरी व्हिडिओमध्ये सांगेल. तिथे गेल्यानंतर हे दोन मंगळसूत्र बघितले. हे जे साईडला तुम्हाला दिसत असेल चेनचं आणि मण्याचं, ते खूप आवडलं होतं. पण ते एवढं नाजूक होतं जिथे मी हात ठेवलं आहे तिथे, की जर ते तुटलं तर ते काहीच कामाचं राहणार नाही. त्यामुळे मी ते घेतलं नाही. इथे मी दोन्ही माझ्या गळ्यामध्ये घालून बघितले की कसे दिसत आहेत. आणि गेल्या वेळेस मी हे मंगळसूत्र बघितलं होतं, त्यामुळे मला खूप आवडलेलं. मी गेल्याबरोबर त्या ताईला म्हटलं की बा मी गेली बघून गेली होती, तुम्ही तेच मंगळसूत्र मला दाखवा. तरी त्यांनी एक एक डिझाईन मला एक्स्ट्रा दाखवली. दोन्ही मंगळसूत्र मी घालून बघितले तर सर्वात जास्त हे छान दिसत होतं, मग मी हेच घेतलं. आज माझ्यासोबत माझे मिस्टर होते, जे अजिबातच माझा व्हिडिओ काढत नाही. त्यामुळे मी त्या ताईला म्हटलं, तो बॉक्स तुम्ही 2 मिनटं पकडा. त्या बॉक्सच्या शेजारी मी मोबाईल ठेवला आणि माझा शूट कंप्लीट केला. आर्यन घरी नव्हता, कोणीच घरी नव्हतं आणि जाऊची पण तयारी सुरू होती. जाऊ म्हणाल्या मला कधीही फोन आला तर ड्युटीला जायचं आहे, त्यामुळे बिट्टूला आम्ही सोबतच घेतलं होतं. खाली आलो. खाली आल्यानंतर आमचं इथे बिल झालं. मिस्टर कॅश मोजत आहे, कारण सर्व बिल हे कॅशमध्येच झालं आहे. त्या दिवशी सहज बघितली होती, असं वाटलं नव्हतं की मी घेईल किंवा माझी इच्छा होईल, पण शेवटी आज घ्यायची इच्छा झाली. चला म्हटलं विजयादशमी आहे, घेऊनच टाकूया. 50 वेळ नांदा लावून झाल्यानंतर कुठे हा छोटासा एका सेकंदाचा व्हिडिओ माझ्या मिस्टरांनी माझा काढला. त्यासाठी आता मी आयुष्यभर त्यांचे आभारी राहील. आर्यन किचनमध्ये आला आणि मम्मीला म्हणत होता की ड्युटीला अजिबात जाऊ नको, कारण तिला जायचं होतं ड्युटीवर. काल हे मी घेतलेले आरूसाठी कपडे बरोबर परफेक्ट आले. अजिबातही मेकअप नाही केला मी. डायरेक्ट मग अशी थोडंसं सनस्क्रीन आणि पावडर लावलं होतं, तसंच तयारी केली आहे, कारण अजिबात वेळ नाही. मगापासून पोत आणली तेव्हापासून मिस्टराचं सुरू होतं की बा सोन्याची पोत गौतम बुद्धाजवळ ठेव, तर सर्वात पहिला ते काम करून घेतलं. अर्धा पाऊण तास मंगळसूत्र गौतम बुद्धाजवळच ठेवलं. त्यानंतर मिस्टरांना म्हटलं आता चला तुम्हीच माझ्या गळ्यामध्ये घालून द्या. त्यावेळेस मला लाजसुद्धा वाटत होती आणि असं वाटत होतं की आमचं आताच लग्न होत आहे. मैं तो मटकूंगी ऐसी मटक. झालं मग माझ्या मनासारखं. अरे कुठे मी एका तोड्याचं मंगळसूत्र घालवलं, विचार करा तुम्ही. हे तर काहीच नाही. एक तोळा मंगळसूत्र कशासाठी म्हणतात? एक तोळा मोडलं मी, तेही माझ्या मनपसंतीचं मी बनवून घेतलेलं एवढं फॅन्सी. तयारी झाल्यानंतर 4-5 घरी गेलो, तिथे पाया वगैरे लागलो, सर्वांच्या सोनं दिलं. घरी आल्यानंतर जेवण केलं. जाऊ पण ड्युटीला निघून गेलेल्या. त्यानंतर ननदबाई आल्या. ननदबाई थोडा वेळ बसल्या आणि त्या पण निघून गेल्या. जेवून घ्या आता.
काय?
जेवण राहिलं ना आरूचं.
बिट्टूचं काय आहे?
बिट्टूचं तर काय फ्रीजमध्ये शोधा शोध. मी म्हटलं तिला, आरू, मी तर किती म्हणत होती राहू दे राहू दे. जसं तू तिला नांदा लावत होता की राहू दे मम्मी, जाऊ नको, तशी मी पण तिला म्हणत होती राहू दे, जाऊ नको. पण ती ड्युटी आहे ना असं म्हणून थोडी ना चालणार आहे ना दादा?
तो माणूस ना मम्मी.
पण तू नाराज झाला ना अरे? फोटो पण नाही काढू दिला तू एक पण. नुसतं फिरत होता मित्रांसोबत. आर्यन आज खूप नाराज होता, कारण की मीनू ड्युटीला निघून गेली. तो म्हणत होता की जाऊ नको मम्मी, आजच्या दिवस घरी राहा, कारण की घरी होते फक्त, मम्मी नाही, त्यामुळे त्याला अजिबातही आवडत नव्हतं. चला तर मग, व्हिडिओ आवडला असेल लाईक नक्की करा.